गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंसाठी काहीतरी आपण नैवेद्य बनवत असतो. प्रत्येकजण गोड काहीही नैवेद्य करतात, पुरणपोळी जसे की खीर, जसे आपल्याला बनवता येईल तसे. तसेच मी आज बेसनचे लाडू बनवणार आहे गुरुपौर्णिमेसाठी. त्यासाठी आपण आता बेसन 2 वाटी बेसन घेतले मी आणि त्याच्यासाठी अर्धी वाटी तूप घेतलेले आहे. हे तूप मी घरी बनवलेलं आहे. बाजारापेक्षा घरी बनवलेलं तूप प्युअर आणि छान असतं. पावसाळ्याचे दिवस आहे, प्रत्येकजण काही ना काहीतरी करतच असतो आणि आषाढ महिन्यामध्ये आपण देवांसाठी नैवेद्य बनवत असतो. तूप टाकलेलं आहे, तुपामध्ये बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे खमंग. हे ही एक वाटी. बेसन छान भाजून घ्यायचं आहे खरपूस, की त्याचा कच्चट वास पण नाही यायला पाहिजे आणि ते जळालंही नाही पाहिजे, असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. एक 4-5 मिनटं तरी साधारण लागतात व्यवस्थित तूप सुटेपर्यंत भाजायचं ते, म्हणून सारखं असं ढवळत राहायचं त्याला की ते जळणार नाही आणि मंद गॅसवरतीच करायचं आहे. अजून तूप लागत असेल तर वरून थोडं थोडं करून घालायचं आहे. रवाळ लाडू अगदी तोंडात घालताच विरघळून जातात असे बनवायचे. एक 7 ते 8 साधारण मिनटं व्यवस्थित मंद आचेवरती परतून घ्यायचे. फक्त बेसनचा कलर बदलायचे आपल्याला, ते करपू द्यायचे नाही, त्यामुळे सतत असं ढवळत राहायचे, त्याला खालीवर करायचे. आणि ह्या गुठळ्या राहतात ज्या, त्या व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या. नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात सगळ्यांना. मी दीपाली, लाडूज किचनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाडूज किचनच्या रेसिपीज आवडल्या असेल तुम्हाला तर तुम्ही जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला. सबस्क्राईब करायला काही लागत नाही, शेअर करा आणि कमेंटमध्ये सुद्धा मला लिहित जा. व्यवस्थित बेसन असं परतून घ्यायचं आहे.
बेसन व्यवस्थित परतून व्हायला लागलं की त्यामध्ये मी थोडं बारीक रवा टाकला, अगदी पाववाटी, तोही व्यवस्थित परतून घ्यायचा त्याबरोबरच. जे तूप टाकले ना आपण, जे तूप असं सुटेपर्यंत परतून घ्यायचं त्याला व्यवस्थित. जेव्हा बेसन चांगलं व्यवस्थित परतू लागलंय त्यावेळेला त्याचा खमंग वास सुटतो बघा. वासाने सुद्धा आपल्याला समजतं की आता हे बेसन भाजलेलं आहे व्यवस्थित. रवा घातलाय बारीक, त्यामुळे पुन्हा एक 2-3 मिनटं तरी त्याला व्यवस्थित परतून द्यायचे. की तो रवा भाजलेलाच होता पण तो कच्चट वास त्याला येऊ नये म्हणून अगदी सोनेरी रंगावरती परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित बेसन भाजायला साधारण 7 ते 8 मिनटं तरी लागतातच. म्हणजे लाडू खाताना जो आपल्याला जी चव कळते ती भाजण्यावरच असतं सगळं काही. व्यवस्थित परतलं तरच लाडू पण छान होतात. बेसन व्यवस्थित परतून झालंय त्यामुळे ते काढून घ्यायचं आहे. कलर पहा बेसनचा बदललेला आहे. बेसनचा कलरसुद्धा गोल्डन असं झालेला आहे, सोनेरी कलर. हे काढून घ्यायचं आहे, थंड होऊन द्यायचं मिश्रण थोडंसं, मग त्यात आपण पिठी साखर घालणार आहोत. मिश्रण थंड झालं थोडंसं, अगदी गरम ह्याच्यामध्ये साखर नाही टाकायची कधीच. साखर 2 वाटीला मी पाऊण वाटी घेतलेली आहे. आपल्या चवीनुसार आपण साखर टाकायची. आपल्याला जसं कमी जास्त गोड लागतो, कुणाकुणाला खूप गोड लागतो, कुणाकुणाला कमी लागतो, त्याप्रमाणे आपण साखर टाकायची. आणि हे व्यवस्थित असं सगळं एकजीव करून घ्यायचं. हे गरम आहे थोडं, म्हणजे बेसन हाताला पोळतो. सगळे एकजीव करून घ्यायचं आहे, सगळं हाताने एकजीव करून घ्यायचं असं चोळून.
थोडं गरम आहे अजून, थोडं थंड होऊन द्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं सगळं पिठी साखर आणि बेसन. कुठं त्याच्या गुठळ्या राहायला नाही पाहिजेत. मग आपण त्यामध्ये मिश्रण थोडं सगळं व्यवस्थित करून घ्यायचे आणि मग असे लाडू वळायचे. नैवेद्यासाठी गुरुपौर्णिमेच्या लाडू तयार आहेत.